अतिशय दुःखदायक घटना. आपण पाहिलं असून अनेक घटना या गुन्हेगारी स्वरूपाच्या पाहत असतो, पण एक छोट्या 10वीच्या मुलाला जर त्या सारडा शाळेमध्ये जर डोक्याला चाकू लागून त्याचा मृत्यू होत असेल, ही घटना एकदम दुर्दैवी घटना आहे. वास्तविक पाहता या दोन्ही कुटुंबाचा अनेक दिवसापासूनचा एक शाब्दिक स्वरूपाचा वाद होता. त्या मुलाला, ज्या मुलाने ज्या मुलाला मारलं त्या कुटुंबाने रोखणं आवश्यक होतं, पण त्या कुटुंबाने चिथावणीखोर त्याला अनेक वेळा चिथावणी देण्याचा प्रकारसुद्धा बऱ्याच या ठिकाणच्या ग्रामस्थांमुळं निदर्शनात आलेला आहे. निश्चित तो मुलगा ज्या मुलाने मारलं तो तर पोलीस कस्टडीत आहेच. तो लहान जरी असला तरी रिमांड होममध्ये असल्या कारणाने त्याचा पोलीस तपास करत आहे. मी आता त्या विभागाचे पोलीस निरीक्षक खै आपलं कोकरे साहेबांशी बोललो. त्यांनी काही त्या केस संदर्भात काही माहिती पण दिली. तपास चालू आहे. निश्चित आम्ही सर्वजण या परिवाराच्या पाठीशी आहे. ज्या कोणी घटना ज्याने घडवली तो तर आरोपी म्हणून आहेच, पण ज्याने कोणी चिथावणी दिली त्यामागं कोण खऱ्या अर्थाने त्या मुलांना या घटना करण्यासाठी प्रवृत्त केलं त्यालासुद्धा शासन झालं पाहिजे, ही आमची पोलीस प्रशासनाला मागणी आहे.